जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार पंचायत समितीची मासिक सभा पंचायत समितीच्या स्वर्गीय हेमलता वळवी सभागृहात पंचायत समितीचे उपसभापती तेजस पवार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. आज झालेल्या पंचायत समितीच्या मासिक सभेत नंदुरबार पंचायत समितीच्या सदस्यांचे रजेचे अर्ज आले असल्यास त्यास मंजुरी देणे, मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, महत्त्वाचे शासन निर्णय परिपत्रकाचे वाचन करणे, पंचायत समितीने केलेल्या ठरावावरील पूर्ततांचा आढावा घेणे, तसेच पंचायत समिती अंतर्गत असलेल्या विकास कामांचा आढावा घेण्यात आला. त्यात सामाजिक वनीकरण, तालुका कृषी कार्यालय, महावीज वितरण कंपनी, ST महामंडळ, आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय, वनविभाग, शिक्षण, आरोग्य, पशुसंवर्धन, कृषी, बांधकाम, लघु सिंचन, ग्रामीण पाणीपुरवठा, एकात्मिक बाल विकास योजना, ग्रामपंचायत, नरेगा, उमेद, महाजीवन प्राधिकरण आदि विभागांचा आढावा घेण्यात आला. आज झालेल्या पंचायत समितीच्या मासिक सभेत नंदुरबार पंचायत समितीच्या सभापती दीपमाला भील यांनी आपल्या सभापती पदाचा राजीनामा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष तथा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे दिल्याने आजची पंचायत समितीची मासिक सभा ही उपसभापती तेजस पवार यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी नंदुरबार पंचायत समितीच्या मासिक सभेत पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी संदीप वायाळ, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता शेखर मराठे, विस्तार अधिकारी सागर राजपूत यांच्यासह पंचायत समितीचे सदस्य या मासिक सभेत उपस्थित होते. आज झालेल्या मासिक सभेत नंदुरबार तालुक्यातील खोकराळे, रणाळे यासह नंदुरबार तालुक्याच्या पूर्वपट्ट्यात मोठ्या प्रमाणावर पाणी टंचाई भासत असून त्यावर तात्काळ उपाययोजना करण्यात यावी, अशी मागणी पंचायत समितीच्या रनाळे गणाच्या सदस्य तसेच माजी उपसभापती आष्टे गणातील सदस्य कमलेश महले यांच्यासह पंचायत समितीच्या सर्व सदस्यांनी मोठ्या प्रमाणावर ही मागणी लावून धरली होती. तर रनाळे खोकराळे या परिसरात मागील गेल्या 2 मासिक सभांपासून पाणीटंचाई विषयावर चर्चा करण्यात येते व तक्रार देखील मांडण्यात आली, परंतु अद्यापही त्यावर कोणत्याही प्रकारची उपाययोजना झाली नसून त्या परिसरात भीषण पाणीटंचाई असून तात्काळ टँकरची व्यवस्था करण्यात यावी, अशी देखील मागणी पंचायत समिती सदस्य यांनी केली. यावेळी पंचायत समितीच्या विविध विभागाच्या विषयांवर चर्चा यावेळी करण्यात आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सांगितलं, सांगा तुम्ही मला. मग
मंजूर झाला नाही. अधिग्रहण तर मंजूर केलेला आहे आपण.
आता तुम्ही काय बोलले, त्यांना पाण्याची व्यवस्था त्यांच्या रणामध्ये बिकट परिस्थिती. जर आपल्यावर तुम्हीच आता एवढ्या वर्षापासून आहे
मीटिंगला बोलवलं नाही.
सन्मान्य सदस्य, आपण तसं नाही करू शकत. आपण तालुक्यामध्ये कोणत्या कोणत्या गावांमध्ये पाण्याची टंचाई कशी कशी आहे तुम्ही तर नियोजित करून ठेवलं असेल ना, मग त्याच्यात तुम्ही प्रस्ताव मागवायचं काम तुमचं होतं, सदस्य थोडी मागवणार आहे.
नाही ना, त्याच्यानंतर इंग्रजी प्रस्ताव आला होता आपल्याकडे आणि तो प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर.
रनाळे ग्रामसेवक आहे ना,
अधिग्रहण करून काय उपयोग?
टँकरचा आपण त्या ग्रामसेवकाकडून प्रस्ताव मागून त्याच्यामध्ये आहे ना, हे बघा, टँकर हा एक 2 मिनिट ऐका माझं. आणि टँकर ज्यावेळेस येतो तर त्याला ते GPS.
आपण तरी पण कसं आहे की समजा नंदुरबार जिल्ह्याचं किंवा तालुक्यात असेल ना, की प्रत्येक गावाला टँकर थोडी देता येईल.
नाही नाही, ते म्हणजे कसं असतं, एक गावाचा 10 गावाचा प्रश्न नसतो तिथं.
साहेब, विषय असा आहे बघा, आता तुम्ही म्हणताय परिस्थिती जळगाव जिल्ह्याची असो का तिकडं जालन्याची असो का बीड परभणी तिकडची असो, ते मी त्याच पद्धतीने करून टँकर चालू केलेत ना ते बस.
हा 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 हा
बाकी काय विषय नाही याच्यात.
नाही नाही, माझं म्हणणं कसं आहे, टँकर आपल्याला एक टँकर सुरू करायचा असो किंवा 10 टँकर सुरू करायचे असो, आपल्याला प्रोसेस फॉलो करावं लागतं त्याच्यामध्ये.
फॉलो करायला पाहिजे होता ना सर, आमचं तेच म्हणणं.
हा,
त्यांना याच्यावर दवाखान्यात घेऊन जाणार चुकीचं आहे ना, त्यावेळेस तुम्ही ट्रीटमेंट करायला पाहिजे होती ना तात्काळ.
नाही नाही नाही, दोन विहिरींचं ऑलरेडी आपण तिथं आधी.